सोशल मीडियावरती जातीय तेढ वाढवण्यावर कारवाई होणार आहे. बीड पोलिसांनी कारवाई करण्याचा इशारा दिलाय. जातीय तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट व्हायरल करणं होणार आहे. पोस्ट आणि कमेंट करणाऱ्या विरोधात देखील कारवाई केली जाणार आहे. दोन समाजामध्ये तेढ आणि द्वेष निर्माण करणाऱ्या युजर्सवर पोलिसांचं आता विशेष लक्ष आहे. त्यांच्या विरोधात कडक कारवाईचं धोरण प्रशासनाने आखलेलं आहे. सोशल माध्यम वापरणाऱ्याने त्याचा वापर अतिशय जबाबदारीने करावा, त्याबरोबरच समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी, असं आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांनी केलं आहे.
बीड जिल्ह्यामध्ये अ, सध्या जे सोशल मीडियाद्वारे वेगवेगळ्या प्रकारच्या अ, द्वेष, जाती ए, भेद किंवा दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल या पद्धतीचे जे कमेंट्स सोशल मीडियावरती करण्यात येत आहेत, त्याची प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने गंभीर दखल घेतलेली आहे आणि अशा अ, पोस्ट टाकून किंवा व्हायरल करून जे समाजामध्ये तेढ निर्माण करत आहेत अशा समाजकंटकांविरुद्ध कडक कारवाई करण्याचे धोरण प्रशासनाने ठेवलेले आहे. अशा समाजकंटकांविरोधात तात्काळ गुन्हे दाखल करण्यात येतील, त्याचप्रमाणे त्यांच्यावर कडक अशी प्रतिबंधात्मक कारवाई देखील करण्यात येणार आहे.